चला तर आज आपण अगदी नाश्ता सेंटरसारखे कमी तेलकट होणारे ब्रेड पकोडे घरच्या घरी बनवूया. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर रेसिपी पूर्ण बघण्यासाठी कुठेही स्किप वगैरे नका करू. तर एका मोठ्या भांड्यामध्ये मी बेसन घेतलंय व व्हिस्कर घेतलंय. त्याने बेसनामध्ये पाणी टाकल्यानंतर अजिबातही गुठळ्या वगैरे होत नाही. तर चमचा असल्यास चमचा वापरू शकता आणि व्हिस्कर असल्यास व्हिस्कर नक्की वापरा. तर बेसन पिठामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलं, त्यानंतर थोडीशी हळद टाकली व थोडंसं लाल तिखट टाकलं. जास्त नाही टाकायचं, अगदी अर्ध्या चमच्याला आपल्याला कमी लाल तिखट टाकायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला रनी कन्सिस्टन्सीचं याचं बॅटर बनवायचं आहे. एकट्टी आपल्याला पाणी नाही टाकायचं, त्याने काय होतं गिठळ्या होऊ शकतात पिठाच्या, म्हणून थोडं थोडं पाणी करून छान असं एकाच दिशेने आपल्याला हे बॅटर जे आहे ते फेटून घ्यायचं आहे. मस्त असं आपलं बॅटर जे आहे ते तयार झाले. तर मी इथे चार पाच इतके बटाटे जे आहे ते अगोदरच उकडून घेतलेले होते. तर तुम्ही मॅशरच्या मदतीने किंवा किसणीच्या मदतीने देखील हे किसू शकता. किसणीने अगदी गरम बटाटे होते त्यामुळे माझ्याकडनं किसल्या नव्हते जात, म्हणूनच मी मॅशर घेतला आणि मॅशरने छान असे सगळे बटाटे जे आहेत ते मॅश करून घेतले. यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं व मीठ सगळीकडे छान असं मिक्स करून घ्यायचं. चला तर बटाट्याच्या भाजीसाठी आपण थोडासा तडका बनवून घेऊ. एक तडका पॅन ठेवला मी गॅसवरती, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं व जिरे टाकले. तेल थोडं गरम झाल्यानंतर यामध्ये जिरे टाकायचे, थोडीशी मोहरी टाकायची. चार पाच इतके मी कढीपत्त्याचे स्वच्छ पानं धुवून घेतलेले होते ते यामध्ये टाकाय टाकले. त्यानंतर अर्धा चमचाभर इतकी हळद टाकली व अगोदरच मी लसूण व हिरव्या मिरचीची जी पेस्ट केलेली होती ती एक चमचाभर यामध्ये टाकली. एक अगदी अर्धा मिनिटभर परतून घेतलं. छान असा आपला तडका जो आहे तो तयार आहे. लगेचच हा तडका जो आहे आपल्याला बटाटे जे उकडलेले होते ते मॅश करून घेतलेले होते ते यामध्ये टाकायचे, म्हणजे आपली बटाट्याची चटणी लगेचच तयार आहे. कुठेही कढईमध्ये टाकायचं व परतायचे वगैरे गरज नाही याला. चमच्याने मिक्स नव्हतं होत म्हणून मी हाताने छान असं सगळे तडका जो आहे तो या बटाट्याच्या बटाट्यामध्ये मिक्स करून घेतला. आपली बटाट्याची चटणी जी आहे ती तयार आहे. इथे मी ब्रेड घेतले मीडियम साईजचे, तुम्ही कुठलेही ब्रेड वगैरे वापरू शकता. त्यानंतर ब्रेडला या पद्धतीने कट करून घ्यायचं ट्रायंगल शेपमध्ये व एका एका साईडला आपल्याला बटाट्याची चटणी जी आहे ती चाकूच्या मदतीने लावून घ्यायची. जसं की व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे लावून घ्यायची चटणी, सगळीकडून इव्हनली पसरवून घ्यायची. पूर्ण बटाट्याची चटणी लावून झाल्यानंतर दु-, दुसरं जे ब्रेडचं स्लाइस आहे ते यावरती टाक लावून घ्यायचं व हलक्या हाताने प्रेस करायचं. याच पद्धतीने मी सगळे जे आहे चार पाच इतके कटी मी ब्रेड पकोडे जे आहे ते बनवून घेते, म्हणजे तेल तापल्यानंतर आपल्याला पटकन जे आहे ते तळता येतं. प्लीज तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. चला आता आपण ब्रेड जे आहे ते सगळे रेडी करून ठेवले. सुरुवातीला आपण बेसनचं जे बॅटर केलेलं होतं त्यामध्ये हे डीप करायचे व तेल जे आहे ते अगोदरच मी गरम करण्यासाठी ठेवून दिलेलं होतं आणि तेलामध्ये मावेल तितके आपल्याला ब्रेड पकोडे जे आहे ते सोडून द्यायचे. अगदी सोपी रेसिपी आहे, कमी तेलकट होतात, अजिबातही तेलकट वगैरे होत नाही आणि जास्त वेळही लागत नाही आणि जास्त भांडेसुद्धा भरत नाही. तर मीडियम गॅसवरती आपल्याला हे ब्रेड पकोडे जे आहे ते अलटून पलटून छान असे तळून घ्यायचे. मस्त असे हे ब्रेड पकोडे जे आहे ते छान असे फ्राय झाले तर आपण हे गरम गरम चहा सोबत सर्व करू शकतो किंवा इव्हिनिंगच्या वेळेला नाश्त्याला किंवा सकाळी सकाळी नाश्त्याला सुद्धा आपण हे सर्व करू शकतो. याच पद्धतीने मी बाकी सारे सुद्धा ब्रेड पकोडे जे आहेत ते तळून घेते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि रेसिपी सुद्धा कशी वाटली तेही सुद्धा नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.